लाल किल्ल्यावर नेऊन रविला. दिला इशारा इंग्रज सरकारला, तुम्ही जावा आपल्या देशाला, तुम्ही जावा आपल्या देशाला. 150 वर्ष रे बहु सोशिले, म्हणून शांती प्रार्थना करतो तुम्हाला. हमरी तुमरी नको, आमचे द्यावे आम्हाला, तुम्ही आमचे द्यावे आम्हाला. अंत जर पाशाल अमुचा, परिणाम भोगावा लागेल तुम्हाला. तुम्ही म्हणाल जर विकास केला आम्ही, काय फुकट दिले आम्हाला, तुम्ही काय फुकट दिले आम्हाला. अरे आमचे वा खाऊनी वाहून नेले, इंग्लंड माले माल केला. नम्रता आमुच्या अंगी रे, तुम्ही तिचा घात केला, तुम्ही तिचा घात केला. व्यापारी म्हणून आले तुम्ही रे, तुम्ही तर राजकारभार केला. सुजलाम सुफलाम आमची भूमी रे, तुम्ही तिचा अनादर केला, तुम्ही तिचा अनादर केला. अरे काय म्हणावे रे तुमच्या बुद्धीला, मावशी आई सोडून मावशीला प्याला. दारिद्र्य खरे तुम्ही आम्हा दाविले रे, आम्ही तर लक्ष्मी पुत्र, आम्ही तर लक्ष्मी पुत्र. बऱ्या बोलाने घ्यावे समजून, नाहीतर दिसेल काळे वैऱ्याची रात्र. भूमिपुत्र कोंडिले तुम्ही आमचे, भयान तुमचे चित्र, भयान तुमचे चित्र. कैक योद्धे भूमिगत झाले, त्यांना नाही दिवस रात्र. सच्चा राजा होता रे आमुचा, नाव छत्रपती जाण, नाव छत्रपती जाण. जिजाबाईच्या पोटी हिरा जन्मला, रत्नाची खान. त्या राजाला बसायला होते 32 मन सोन्याचे सिंहासन, 32 मन सोन्याचे सिंहासन. खुशाल चोरून नेले मरकटा हो, काय कामाचा रंग गोरा पान. कर्मकांड सोडिना तुम्हाला, आम्ही हिशोब करू तुमचा, आम्ही हिशोब करू तुमचा. बहु दिवस रे राज्य केले, सांगा गुन्हा काय आमचा. बहुजनांना आडिले तुम्ही रे, त्यात बाबू गेनू म्हाळुंग पडवळचा, बाबू गेनू म्हाळुंग पडवळचा. अरे गाडी खाली चिरडले तयाला, किती घोर अन्याय तुमचा. रस्त्यात रंगला पाठ रक्ताचा, मुंबई नगराला, मुंबई नगराला. अरे परदेशी कपड्याच्या गाडी खाली वीर बाबू गेनू अमर झाला.
चांगल्या कापसाची तस्करी करुनी तुम्ही माल इंग्लंडला नेला, तुम्ही माल इंग्लंडला नेला. अरे कच्चा माल आयात करुनी आमचा गिरणी उद्योग बंद केला. महात्मा गांधी पुत्र भारत मातेचा, शांततेचा चेला, शांततेचा चेला. अशा भूमिपुत्राने रे मिठाचा सत्याग्रह केला. धरपकड होऊ लागली नेत्यांची, भगतसिंग फासावर गेला, भगतसिंग फासावर गेला. विनायक दामोदर सावरकर काळ्या पाण्याच्या शिक्षेला नेला. चंद्र सूर्य असेपर्यंत राहील बापूंची ख्याती, राहील बापूंची ख्याती. 18 पकड एकत्र करुनी नाही ठेविल्या जातीपाती. शांततेचे प्रणेते बापूजी गुरु सन देती, बापूजी गुरुजी सन देती. अरे गुरु कृपेचे रे अंजन घालूनी जावा एकांती. सुन्न झाली भारत माता ती सुयस चिंती, ती सुयस चिंती. एका चढ एक वीर जन्मले नाही त्यांची गणती. दयावंत दयाळू आमुची भारत माता, दयावंत दयाळू आमुची भारत माता. सर्व शास्त्राचा उगम इथे आम्हाला कसली चिंता. एकाहून एक पंडित झाले, एक एक ज्ञानता, एक एक ज्ञानता. ऋषी मुनींचा रे देश आमुचा, ऋषी मुनींचा रे देश आमुचा, शरण जावे साधू संता. gandhiji ंनी चरखा चालविला, सुत विनता विनता, सुत विनता विनता. असा वस्त्र उद्योग पायदळी तुडवला इंग्लंडच्या भूता. गांजिले रे बहुजनांना तुम्ही, लुटणे हेच तुमचे लक्ष, लुटणे हेच तुमचे लक्ष. काळाचा रे फासा फिरल्या उलटा फिरल्यावर तुमचे होईल कपाळ मोक्ष. गडा भरल्यावर पापाचा तुम्ही किती राहाल दक्ष, तुम्ही किती राहाल दक्ष. अरे बाया बापड्यांची तस्करी करिता काळ शोधील आपलं भक्ष. देह गावामध्ये केले कुटाने, त्याला मनाजीची साक्ष, त्याला मनाजीची साक्ष. काळाच रे जात उलट फिरल्यावर तुमचं हो तुम्हाला नाही पारखी आणि पक्ष. धिन दौडे उडवले रे तुम्ही जातीपातीचे, तुमचे गोरे असून काळी करणी, तुम्ही गोरे असून तुमची काळी करणी. कळप सोडून जशी सापडली पारद्या हाती हरणी. जालियन बागामध्ये घुसून केली तुम्ही गोळीबाराची पेरणी, तुम्ही केली गोळीबाराची पेरणी. अरे माशावानी जीव तडफडू लागले धीर धरीना धरणी.
आंदोलनाचा सखोल अभ्यास केला. धन्य बापूजींची विचारसरणी, धन्य बापूजींची विचारसरणी. हात जोडून तुम्हाला स्मरतो जाधव बंधुलीन चरणी.